आपल्या डोक्यामध्ये चाई पडली आहे, एखाद्या पॅचमध्ये किंवा 2-4 ठिकाणी केस आपोआपच गेलेले आहेत आणि ती त्वचा गुळगुळीत झालेली आहे, याला ॲलोपेशिया किंवा चाई पडणे असं म्हणतात. हा भाग पूर्ण पहा, याच्यावरचे होमिओपॅथिक उपचार समजून घ्या आणि पूर्णपणे चाईमुक्त आपण होऊ शकता. नमस्कार, मी Dr Deepak Jagtap आणि आपण पाहताय Dr Deepak Jagtap शोचा होमिओपॅथी सर्वांसाठी. सर्वसामान्य लोकांना होमिओपॅथिक औषधं साध्या सोप्या भाषेमध्ये समजावीत या उद्देशानं सुरू केलेलं हे चॅनल. याचे इंग्लिश भाषेमधले जे भाग आहेत हे याच चॅनलवर आहेत. आपण हा चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि इतरांनासुद्धा या लिंक्स फॉरवर्ड करा. आपण विचार करूयात चाई पडणे याच्यावर. चाई पडणे म्हणजे केसामध्ये, डोक्यामध्ये अचानकपणे एखाद्या ठिकाणी 10 पैशाच्या आकाराचे किंवा मोठं जे 1-2 रुपयाचं कॉईन असतं तेवढ्या आकाराचे असे चट्टाच्या चट्टा केसांचा गायब होतो आणि त्या भागातली अगदी गुळगुळीत त्वचा होऊन जाते. ही एकतर ऑटो इम्युन डिसऑर्डर आहे, म्हणजे स्वतःच्याच शरीरानं स्वतःच्या शरीराच्या बाबतीतल्या अवयवांमध्ये किंवा हेअर फॉलिकल्सच्या बरोबर स्वतःच युद्ध सुरू केलं आहे आणि त्या युद्धामधून होतं काय की त्या ठराविक ठिकाणच्या फॉलिकल्स ज्या आहेत या मरतात आणि त्याच्यातून बाहेर येणारे केस जे आहेत ते त्या ठिकाणचे केस जातात. हा साधा सोपा याचा अर्थ आहे. काही बुरशीजन्य आजारसुद्धा त्याला कारणीभूत आहेत, परंतु मुख्यत्वे करून ही ऑटोइम्युन डिसऑर्डर आहे. ही जनरली लहान मुलांमध्ये म्हणजे 20च्या आत आपल्याला बरेचसे पेशंट्स याचे बघायला मिळतात. त्याचं कारणसुद्धा तसंच आहे. कारण काय होतं की लहान मुलांमध्ये जर खाण्यापिण्याच्या सवयी बरोबर नसतील, खाण्यामध्ये हिरव्या पालेभाज्या प्रामुख्यानं नसतील, व्हिटॅमिन सी युक्त म्हणजे लिंबू आणि लिंबाचे जे इतर प्रकार आहेत, मोसंबी आहे, ऑरेंजेस आहेत, संत्री आहेत, या प्रकारचं व्हिटॅमिन सी युक्त खाणं नसेल, पालेभाज्या नसतील तर चाई पडणे हा प्रकार वारंवार संभवतो. आणि मग हायजीन म्हणजे आपली स्वतःची शारीरिक स्वच्छता या गोष्टी त्याला कारणीभूत आहेत. याच्यावर होमिओपॅथिक औषधं कुठली आहेत तर सगळ्यात एक महत्त्वाचं औषध आहे आर्सेनिकम अल्बम. आर्स आल्ब या औषधामुळे जर आपण 30 पोटॅन्सीमध्ये दिवसातून 4-4 गोळ्या 3 वेळा किंवा 2-2 गोळ्या 3 वेळा जर घ्यायला सुरुवात केली तर आपल्याला लक्षात येईल की त्या ठिकाणी छोटे छोटे केस उगवायला पुन्हा सुरुवात झालेली आहे. असंच एक प्रमुख औषध आहे hydrofluoric acid, HF hydrofluoric acid. हे औषधसुद्धा 30 किंवा 200 पोटॅन्सीमध्ये वापरायचं, त्या ठिकाणी केस नक्की येतील. त्याच्या पुढचं आणखीन औषध आहे नॅट्रम म्युरॅटिकम. आपलं जे कॉमन सॉल्ट आहे सोडियम क्लोराईड, याच्यापासून बनवलेलं हे एक अतिशय महत्त्वाचं औषध आहे. जनरली प्युबर्टल एजमध्ये मुलगा किंवा मुलगी असेल आणि चाई पडली असेल, प्युबर्टल एज म्हणजे त्यांचं तारुण्यामध्ये पदार्पणाचा जो काळ आहे, 14, 15, 16 वयात येतानाचा जो काळ आहे, या काळामध्ये जर चाई पडत असेल तर नॅट्रम म्युरॅटिकम हे खूप महत्त्वाचं औषध आहे. नॅट्रम म्युरॅटिकमचा डोस आणि पोटॅन्सीसुद्धा 30 पोटॅन्सीमध्ये वापरा. दिवसातून 4-4 गोळ्या 3 वेळा आपण घेऊ शकता.
फॉस्फरिक ॲसिड, ॲसिड फॉस असं सुद्धा याला म्हटलं जातं. ॲसिड फॉसमध्ये सुद्धा जनरली जर जुलाबांची हिस्ट्री असेल, म्हणजे अव्हिटॅमिनोसिस, खाल्लेलं अन्नाचं पचन व्यवस्थित होत नाही आणि त्याच्यामुळे अंगी लागत नाही, अशी जर परिस्थिती आपल्या लक्षात आली तर आपण फॉस्फरिक ॲसिडचा विचार करायचा. आणि फॉस्फरिक ॲसिडमध्ये काय असतं ना की तो मुलगा किंवा ती मुलगी अतिशय लिथार्जिक असतात. लिथार्जिक म्हणजे सारखाच आळस आलेला आहे, सारखाच कंटाळा आहे, अभ्यासाचा कंटाळा, बाहेर जाण्याचा कंटाळा, काही एखादं काम सांगितलं तरी लवकर ते तुमचं काम ऐकणार नाही. ही कंडिशन जी आहे ती फॉस्फरिक ॲसिडची कंडिशन आहे. आपण ॲसिड फॉसचा जरूर वापर करा 30 पोटेन्सीमध्ये. फॉस्फरस हा जो औषधाचा प्रकार आहे हा फॉस्फरस, रेड फॉस्फरसपासून तयार केलेलं हे औषध आहे आणि फॉस्फरस 200 पोटेन्सीमध्ये वापरायचं. फॉस्फरसचं जे वर्णन आहे, फॉस्फरसची व्यक्ती ही अशी ताडमाड उंच एखादा मुलगा आहे, स्टूप शोल्डर आहे, खाली वाकलेला आहे आणि देखणा, ज्याच्या पापण्या सुद्धा अगदी रेखीव, बाहेर अशा वक्र झालेल्या पापण्या आणि रेखीव चेहरेपट्टी जर असेल तर फॉस्फरस या औषधाचा आपण जरूर वापर करू शकता. पायलोकार्पिनम किंवा जाबोरांडी, पायलोकार्पिनम किंवा जाबोरांडी हे 30 पोटेन्सीमध्ये आपण घेऊ शकता, गोळ्यांच्या स्वरूपामध्ये चघळून खाऊ शकता किंवा पायलोकार्पिनम मदर टिंक्चर फॉर्ममध्ये जर वापरलं तर 15-15 थेंब 3 वेळा दिवसामध्ये एक कपभर पाण्यामधून दिवसात 3 वेळा घ्यायचं आणि त्याचबरोबर कापसावर थोडंसं पायलोकार्पिनम जाबोरांडीचं मदर टिंक्चर घ्यायचं आणि लोकली चाई ज्या ठिकाणी पडलेली आहे त्या ठिकाणी सुद्धा जाबोरांडी मदर टिंक्चर लावा. साधारणतः 15 दिवस ते 3 आठवड्यामध्ये त्या ठिकाणी बारीक केस उगवलेले आपल्याला दिसतील. आणखीन 2 महत्त्वाची औषधं आहेत. एक म्हणजे सेलेनियम. सेलेनियम हे 200 पोटॅन्सीमध्ये वापरायचं, दिवसात 3 वेळा आपण घेऊ शकता. आणि सेपिया, कटलफिश याच्यापासून तयार केलेलं हे औषध आहे. सेपियासुद्धा 200 पोटॅन्सीमध्ये वापरा, 4-4 गोळ्या 3 वेळा, किंवा त्याचा आपल्याला डायल्युशनच्या फॉर्ममध्ये मिळालं तर डायरेक्ट जिभेवर 2-2 थेंब 3 वेळा दिवसातून घ्या. आणि होमिओपॅथिक औषधं ही जनरली उपाशी पोटी घ्यावी. सकाळी उठल्या उठल्या म्हणजे नाश्त्याच्या अगोदर अर्धा पाऊण तास, दुपारी जेवणाच्या अगोदर अर्धा पाऊण तास आणि रात्री देखील जेवणाच्या अगोदर अर्धा ते पाऊण तास घ्या. ह्या औषधांचा, प्रमुख औषधांचा आपण विचार ॲलोपेशियाच्या बाबतीमध्ये करा आणि ॲलोपेशिया बरा झालेला आपल्याला आढळेल. नेहमी पाहत रहा होमिओपॅथी सर्वांसाठी. सबस्क्राईब करायला विसरू नका. Dr Deepak Jagtap show. नमस्कार.